21 जानेवारीचा स्वराज्य दिनविशेष पाहताना तुम्ही एका गोष्टीबद्दल ऐकलं असेल, ती म्हणजे कणकगिरी पट्टी. काय होती ही कणकगिरी पट्टी हे पण तुम्ही ऐकलं. कणकगिरी पट्टी म्हणजेच एखाद्या मोहिमेला फंड करण्यासाठी अप्लाय केला गेलेला टॅक्स. त्या अनुषंगानं आम्ही इतिहासात अशा कुठले कुठले कर लादले जायचे याची माहिती काढली. तर आम्हाला अशी माहिती मिळाली, कणकगिरी पट्टी ही मोहीम पट्टी प्रकारात मोडणारी एक पट्टी होती. मोहीम पट्टी म्हणजे काय, तर मोहीम पट्टीलाच जंगपट्टी किंवा मोहीम खर्च असं म्हटलं जायचं. कुठल्याही प्रदेशावर जर का आक्रमण केलं आणि तिथे आता आपल्याला खूप पैसे लागणार आहेत आणि त्यामुळे आपल्यावर फायनान्शियल क्रायसिस ओढवला जाऊ शकतो, म्हणून तो ओढवला जाऊ नये म्हणून जी पट्टी लावली जायची त्यालाच मोहीम पट्टी असं म्हणायचे. त्या काळात 6 डायरेक्ट, 27 इनडायरेक्ट, 10 मिसलेनियस आणि 6 स्पेशल सिच्युएशन टॅक्स होते. या 6 स्पेशल सिच्युएशन टॅक्स पैकी एकच मोहीम पट्टी. आज भारतामध्ये अशा स्पेशल टॅक्स कधीच लावण्यात आलेला नाहीये. म्हणजे भारताने कधीच फायनान्शियल क्रायसिसमुळे टॅक्स लावला नाहीये. पण मला आता असं वाटायला लागलंय की ही वेळ भारतावर नक्कीच येईल. सध्या तुम्ही पण बघत असाल मीम्समध्ये व इतरत्र पॉपकॉर्न व इतर गोष्टीवर टॅक्स लावले जात आहेत की लावले जात नाहीयेत ह्याच्यावर किती चर्चा चालू आहे. जय शिवराय.